कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूणमधील संस्कृती जपणारं गाव म्हणजे गोवळकोट. आज नारळी पौर्णिमानिमित्त श्रीदेव सोमेश्वर व श्रीदेवी करंजेश्वरी देवस्थान वारकरी संप्रदाय आणि भोईवाडी येथील ग्रामस्थांनी आज शेकडो वर्षांची परंपरा जपत गोवळकोट धक्क्यावरती नारळी पौर्णिमानिमित्त वाशिष्ठीमध्ये नारळ अर्पण केले. यावेळी गोवळकोटमधील सर्व वाड्यांमधून ग्रामस्थ हरिभजनाचा जप करत गोवळकोट धक्क्यापर्यंत एकत्र आले. भोईवाडी आणि गोवळकोट गावातून येणाऱ्या दिंड्या गोवळकोट धक्क्यावरती एकत्र होतात आणि सामूहिक पद्धतीने नारळ अर्पण केले जातात. नारळ अर्पण केल्यानंतर देवाला आरस घातली जाते. यावेळी अनेक ग्रामस्थ सहभागी देखील होतात.
गोपाल कृष्ण महाराज की जय.